नमस्कार मित्रांनो, एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून आनंदाची बातमी. वन मनरेगामध्ये जे काही मजूर असतात काम करणारे, त्यांच्यासाठी आता डेली भत्ता वाढवण्यात आलेला आहे. मग तो किती वाढला आहे, इतर राज्यांच्या कम्पेरेटिव्ह तो चांगला आहे का, आपला नंबर कितव्या न राज्यांवर येतो, इतर राज्यांमध्ये किती मिळतं ते आपण जाणून घेणार आहे. शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. गोवा राज्याचा जर विचार केला आपण तर गोवा राज्य हे सर्वाधिक पर डे भत्ता देण्यामध्ये अग्रेसर आहे, म्हणजे एक नंबरला आहे. तर गोवा राज्यामध्ये तीनशे छप्पन्न रुपये हा पर डे मिळतो. त्याच्यानंतर जर दादरा नगर हवेलीमध्ये बघायला गेलं तर तीनशे एकोणचाळीस रुपये पर डे मिळतो. त्याच्यानंतर तमिळनाडू राज्यामध्ये देखील चांगला भत्ता मिळतो, तीनशे एकोणतीस रुपये. असं करत करत महाराष्ट्रामध्ये दोन तीन दोनशे सत्त्याण्णव रुपये, महाराष्ट्रामध्ये दोनशे सत्त्याण्णव रुपये पर डे आता वनमजुरांना मिळणार आहे एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून. तर असा हा राज्य शासनाचा निर्णय निघाला आहे, जी आर निघाला आहे आणि त्या जी आरची अंमलबजावणी एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून होणार आहे. त्यामुळे <coughs> तुम्हाला आता तीन दोनशे सत्त्याण्णव रुपये पर डे मिळणार आहे. धन्यवाद.